ठिकाणी सगळे मराठा सेवक हे बाहेर थांबलेले आहेत, आपणही त्या ठिकाणी थांबावं. आणि दादांचं आगमन, रॅम्पवरती दादांचं आगमन झालंय. दादांच्या पुढे जे काही चालतायत त्यांनी पटकन खाली उतरावं. फक्त दादा त्या ठिकाणाहून येतील. मराठ्यांचा ढाण्यावाग बुलंद आवाज, मनोज दादा जरांगे पाटील यांचं आगमन होत आहे. आपण सगळ्यांनी हात उंचावून, सगळ्यांनी उभा राहून दादांचं स्वागत करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. घोषणांचा आवाज जोरदार पाहिजे. राष्ट्रमाता जिजाऊ की, छत्रपती संभाजी महाराज की, मनोज दादा तुम आगे बढ़ो. आवाज पाहिजे आवाज. मराठा एकजुटीचा, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. मनोज दादा तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, मराठा एकजुटीचा. कोण आला रे कोण आला? सर्वांनी प्रचंड टाळ्यांच्या कडकडाट दादांचं स्वागत आपल्या सर्वांच्या वतीनं होत आहे. अतिशय विराट असं स्वागत मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचं या बीड नगरीमध्ये. मी दादांना विनंती करतो, आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन करून आजच्या या घोंगडी बैठकीला या ठिकाणी सुरुवात करावी. मनोज दादा जरांगे पाटील यांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन या ठिकाणी संपन्न होतोय. छत्रपती शिवाजी महाराज की, मराठा एकजुटीचा. यानंतर मराठा माता भगिनी या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचं औक्षण करतील, दादांना आशीर्वाद देतील. दादांचा संपूर्ण.